News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
धोकादायक विजय पठारेस M P D A खाली पाठवलं नाशिक कारागृहात. सण उत्सव आधीच मोठी कारवाई, विजय पठारे हद्दपार. सिद्धार्थनगर परिसरात समाजात दहशत निर्माण करणारा आणि सण उत्सवांच्या काळात कायदा सुव्यवस्थेला धोका ठरणारा विजय राजू पठारे याच्यावर अखेर कारवाई करण्यात आली. तोफखाना पोलीस स्टेशनचे M P D A अंतर्गत प्रस्ताव सादर केल्यानंतर जिल्हा दंडाधिकारी पंकज आशिया यांनी त्यास स्थानबद्धतेचा आदेश दिला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकानं पठारेस ताब्यात घेऊन मध्यवर्ती कारागृह नाशिक येथे हलवलं.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.